नमस्कार मित्रांनो, आज आपण the Indian express या पेपरमधील "Why these two agri industries are wary about India's U S trade deal" या आर्टिकल्समधले अवघड शब्द आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. दररोज आपण इंडियन एक्सप्रेस या पेपरमधील एडिटोरियल पेजवरील आर्टिकल्सचे शब्द पाहतो, पण रविवारी ते आर्टिकल्स येत नसल्यामुळे या आर्टिकल्सचे आपण शब्द पाहणार आहोत. Wary, W A R Y, wary म्हणजे सावध. High stakes, H I G H S T A K E S, high stakes म्हणजे मोठा धोका किंवा मोठं महत्त्व. Corn, C O R N, corn म्हणजे मका. Ethanol, E T H A N O L, ethanol म्हणजे जैव इंधन. इथेनॉल हे एक इंधन आहे जे की सध्या थोड्या प्रमाणामध्ये पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिक्स करतात, परंतु पुढील काही काळामध्ये भारत सरकार थोडं जास्त प्रमाणामध्ये मिक्स करण्याचे ठरवत आहे. Imperative, I M P E R A T I V E, imperative म्हणजे अत्यावश्यक. Alternative, A L T E R N A T I V E, alternative म्हणजे पर्याय. Restrictions, R E S T R I C T I O N S, restrictions म्हणजे बंधने. हा रिस्ट्रिक्ट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. बऱ्याच वेळेस मुलींनी हा शब्द ऐकला असेल. मुलींच्या बाबतीत हा शब्द जास्त ऐकण्यात येतो. बऱ्याच मुलींना घराबाहेर निघण्यासाठी रिस्ट्रिक्शन असतात, बायकांना रिस्ट्रिक्शन असतात घराबाहेर निघण्यासाठी, किंवा एखादे काही शिकायचं म्हटलं तर त्यावर रिस्ट्रिक्शन्स असतात. अशा बऱ्याच वेळेस आपण हा शब्द ऐकला ऐकलेला असेल. Imports, I M P O R T S, imports म्हणजे आयात. Encounter, E N C O U N T E R, encounter म्हणजे सामना करणे. Resistance, R E S I S T A N C E, resistance म्हणजे विरोध. Oil seeds, O I L S double E D S, oil seeds म्हणजे तेलबिया. यामध्ये सोयाबीन, शेंगदाणा आणि सूर्यफूल या तेलबिया आहेत. सोयाबीन, शेंगदाणा, सूर्यफूल यापासून आपण तेल काढत असतो, त्यामुळे त्यांना ऑइल सीड्स म्हणतात. Work towards, W O R K T O W A R D S, work towards म्हणजे प्रयत्न करणे. Bilateral, B I L A T E R A L, bilateral म्हणजे द्विपक्षीय. बायलेटरल हा शब्द बऱ्याच वेळेस राजकारणामध्ये वापरला जातो. Trade, T R A D E, trade म्हणजे व्यापार. Deal, D E A L, deal म्हणजे करार. Ahead of, A H E A D O F, ahead of म्हणजे आधी. Looming, L double O M I N G, looming म्हणजे जवळ येणारा. लूमिंग हा शब्द धोक्यासाठी वापरला आहे.
Deadline, D E A D L I N E, deadline म्हणजे अंतिम मुदत. Reimposition, R E I M P O S I T I O N, reimposition म्हणजे पुन्हा लादणे. U S president, U S P R E S I D E N T, U S president म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष. अमेरिकेमध्ये जो राजकारणामधील मुख्य व्यक्ती असतो त्याला प्रेसिडेंट म्हणतात. तो देशाचा पूर्ण कारभार सांभाळतो म्हणून त्याला अध्यक्ष म्हणतात. आणि भारतामध्ये जो राजकारणातला मुख्य माणूस असतो त्याला प्राईम मिनिस्टर म्हणजेच पंतप्रधान म्हणतात. भारतामध्ये पंतप्रधान पूर्ण देशाचा कारभार सांभाळत असतात. Reciprocal tariffs, R E C I P R O C A L T A R I double F S, reciprocal tariffs म्हणजे परस्पर कर. At least, A T L E A S T, at least म्हणजे किमान. Major, M A J O R, major म्हणजे मोठा किंवा मुख्य. Domestic, D O M E S T I C, domestic म्हणजे देशांतर्गत म्हणजेच देशातल्या देशात. Worried, W O double R I E D, worried म्हणजे चिंताग्रस्त. Possible, P O double S I B L E, possible म्हणजे शक्य. Concessions, C O N C E double S I O N S, concessions म्हणजे सवलती. Entail, E N T A I L, entail म्हणजे समाविष्ट करणे. Allowing, A double L O W I N G, allowing म्हणजे परवानगी देणे. Blending with petrol, B L E N D I N G W I T H P E T R O L, blending with petrol म्हणजे पेट्रोलसोबत मिसळणे. ब्लेंडिंग या शब्दाचा अर्थ मिसळणे हा होतो. Very keen, W E R Y K double E N, very keen म्हणजे फारच उत्सुक. Genetically modified, G E N E T I C A double L Y M O D I F I E D, genetically modified म्हणजे जनुकीयदृष्ट्या सुधारित. Maize, M A I Z E, maize म्हणजे मका. Feedstock, F double E D S T O C K, feedstock म्हणजे इंधन तयार करण्याचे कच्चे साहित्य. Top producer, T O P P R O D U C E R, top producer म्हणजे प्रमुख उत्पादक. Association, A double S O C I A T I O N, association म्हणजे संघटना.
Vehemently, V E H E M E N T L Y, vehemently म्हणजे तीव्रपणे. Opposed, O double P O S E D, opposed म्हणजे विरोध केला. Leguminous oil seed, L E G U M I N O U S O I L S double E D, leguminous oil seed म्हणजे कडधान्य प्रकारातील तेलबिया. यामध्ये सोयाबीन, शेंगदाणा, सूर्यफूल, मोहरी यांचा समावेश होतो. Mostly, M O S T L Y, mostly म्हणजे मुख्यत्वे. Grow, G R O W, grow म्हणजे वाढवणे किंवा उगम पावणे. Stakes, S T A K E S, stakes म्हणजे हिस्सा किंवा धोका. Commodities, C O double M O D I T I E S, commodities म्हणजे वस्तू. Geopolitical, G E O P O L I T I C A L, geopolitical म्हणजे भूराजकीय. Sizeable, S I Z E A B L E, sizeable म्हणजे मोठ्या प्रमाणात. Alternative market, A L T E R N A T I V E M A R K E T, alternative market म्हणजे पर्यायी बाजारपेठ. Remove, R E M O V E, remove म्हणजे काढून टाकणे. Such, S U C H, such म्हणजे असे. Opening up, O P E N I N G U P, opening up म्हणजे उघडणे किंवा खुली करणे. Well established, W E double L E S T A B L I S H E D, well established म्हणजे चांगले स्थिर झालेले. इस्टॅब्लिश्ड हा इस्टॅब्लिश या शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Fear, F E A R, fear म्हणजे भीती. Ethanol blended petrol, E T H A N O L B L E N D E D P E T R O L, ethanol blended petrol म्हणजे इथेनॉल मिसळलेले petrol. Sold, S O L D, sold म्हणजे विकले गेले. ऑइल मार्केटिंग कंपन्या, O I L M A R K E T I N G C O M P A N I E S, oil marketing कंपन्या म्हणजे तेल विपणन कंपन्या. Risen, R I S E N, risen म्हणजे वाढले आहे. Supply, S U double P L Y, supply म्हणजे पुरवठा. Cumulative, C U M U L A T I V E, cumulative म्हणजे एकत्रित. Concern, C O N C E R N S, concerns म्हणजे चिंता. Over, O V E R, over म्हणजे वर किंवा संदर्भात. Used, U S E D, used म्हणजे वापरले. युज्ड हे यूज या शब्दाचा पास्ट टेन्स आहे.
Till, T I double L, till म्हणजे पर्यंत. बऱ्याच वेळेस टिल हा शब्द संख्येच्या बाबतीत वापरला जातो किंवा वर्षाच्या बाबतीत वापरला जातो, जसं की दोन हजार सतरापासून दोन हजार अठरापर्यंत असं सांगण्यासाठी टिल शब्दाचा वापर केला जातो, किंवा चारपासून दहापर्यंत किंवा दहापासून वीसपर्यंत असं सांगण्यासाठी सुद्धा टिल या शब्दाचा वापर केला जातो. Entire, E N T I R E, entire म्हणजे संपूर्ण. Molasses, M O L A double S E S, molasses म्हणजे गूळ किंवा गुळाचा रस. Left over, L E F T O V E R, left over म्हणजे शिल्लक. After, A F T E R, after म्हणजे नंतर. Extraction, E X T R A C T I O N, extraction म्हणजे काढणे. Cane juice, C A N E J U I C E, cane juice म्हणजे ऊस रस. Mills cum distilleries, M I double L S C U M D I S T I double L E R I E S, mills cum distilleries म्हणजे गिरण्या व मद्यनिर्माण संयंत्र. कम, सी यू एम, कम म्हणजे एकत्रित किंवा जोडलेले. Began, B E G A N, began म्हणजे सुरुवात केली. Using, U S I N G, using म्हणजे वापरणे. Cereal grains, C E R E A L G R A I N S, cereal grains म्हणजे धान्य. Broken or old rice, B R O K E N O R O L D R I C E, broken or old rice म्हणजे तुटलेला किंवा जुना तांदूळ. Unfit, U N F I T, unfit म्हणजे अयोग्य. Human consumptions, H U M A N C O N S U M P T I O N, human consumption म्हणजे मानवी वापरासाठी. Grain based feedstock, G R A I N B A S E D F double E D S T O C K, grain based feedstock म्हणजे धान्यावर आधारित कच्चा माल. Particularly, P A R T I C U L A R L Y, particularly म्हणजे विशेषतः. Overtaken, O V E R T A K E N, overtaken म्हणजे मागे टाकले. Contracted, C O N T R A C T E D, contracted म्हणजे करार केला. कॉन्ट्रॅक्टेड हा कॉन्ट्रॅक्ट शब्दाचा पास्ट टेन्स आहे.
Made available, M A D E A V A I L A B L E, made available म्हणजे उपलब्ध करून दिले. Surplus, S U R P L U S, surplus म्हणजे जास्तीचा किंवा उरलेला. Marginalised, M A R G I N A L I S E D, marginalised म्हणजे दुर्लक्षित. Worse, W O R S E, worse म्हणजे अधिक वाईट. Facing, F A C I N G, facing म्हणजे सामोरे जाणे. Prospect of, P R O S P E C T O F, prospect of म्हणजे शक्यता. Stagnant, S T A G N A N T, stagnant म्हणजे स्थिर किंवा वाढ न झालेला. Declining, D E C L I N I N G, declining म्हणजे घटत जाणे. Energy, E N E R G Y, energy म्हणजे ऊर्जा. Converted, C O N V E R T E D, converted म्हणजे रूपांतरित केले. कन्व्हर्टेड हा कन्व्हर्ट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Through, T H R O U G H, through म्हणजे मार्गे. Additional processing, A double D I T I O N A L P R O C E double S I N G, additional processing म्हणजे अतिरिक्त प्रक्रिया. Sustainable, S U S T A I N A B L E, sustainable म्हणजे शाश्वत. Aviation, A V I A T I O N, aviation म्हणजे विमान वाहतूक. Fuel producing, F U E L P R O D U C I N G, fuel producing म्हणजे इंधन तयार करणारे. Lower, L O W E R, lower म्हणजे कमी. Carbon emissions, C A R B O N E M I double S I O N S, carbon emissions म्हणजे कार्बन उत्सर्जन. Compared, C O M P A R E D, compared म्हणजे तुलना केली. कम्पेअर्ड हा शब्द कम्पेअर शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Petroleum jet fuel, P E T R O L E U M J E T F U E L, petroleum jet fuel म्हणजे खनिज जेट इंधन. Feed, F double E D, feed म्हणजे चारा.
Dilemma, D I L E double M A, dilemma म्हणजे संभ्रम किंवा द्विधा. Consumption, C O N S U M P T I O N, consumption म्हणजे वापर. Unlike, U N L I K E, unlike म्हणजे विपरीत किंवा भिन्न. Need, N double E D, need म्हणजे गरज. Key feed ingredient, K E Y F double E D I N G R E D I E N T, key feed ingredient म्हणजे महत्त्वाचा खाद्य घटक. Diversion, D I V E R S I O N, diversion म्हणजे वळवणे. Cause, C A U S E, cause म्हणजे कारणीभूत होणे. Huge, H U G E, huge म्हणजे प्रचंड. Demand supply imbalances, D E M A N D S U double P L Y I M B A L A N C E S, demand supply imbalances म्हणजे मागणी पुरवठा असमतोल. Shortage, S H O R T A G E, shortage म्हणजे तुटवडा. Livestock, L I V E S T O C K, livestock म्हणजे पशुधन. Poultry, P O U L T R Y, poultry म्हणजे कुक्कुटपालन. Gallons, G A double L O N S, gallons म्हणजे गॅलन. हे एक मोजमाप एकक आहे जे अमेरिकेमध्ये द्रव्य पदार्थ मोजण्यासाठी वापरतात. एक गॅलन म्हणजे ॲप्रॉक्झिमेट अंदाजे चार लिटर. एक्झॅक्ट सांगायचं झालं तर तीन पॉईंट सात आठ लिटर. आप भारतामध्ये द्रव्यपदार्थ लिटरमध्ये मोजतात तर अमेरिकेमध्ये गॅलनमध्ये मोजतात. Valued, V A L U E D, valued म्हणजे किमतीचे. United Kingdom, U N I T E D K I N G D O M, United Kingdom म्हणजे युनायटेड किंगडम. ब्रिटनला युनायटेड किंगडम म्हणतात. Million, M I double L I O N, million म्हणजे दशलक्ष. एक मिलियन म्हणजे दहा लाख. अमेरिकेमध्ये पैसे हे मिलियनमध्ये आणि बिलियन डॉलरमध्ये मोजतात, तर भारतामध्ये पैसे रुपयामध्ये मोजतात. म्हणजे अमेरिकेचे एक मिलियन ते आपल्या इकडे दहा लाख होतात. Permits, P E R M I T S, permits म्हणजे परवानग्या. Industrial purposes, I N D U S T R I A L P U R P O S E S, industrial purposes म्हणजे औद्योगिक हेतू. Restricted to, R E S T R I C T E D T O, restricted to म्हणजे मर्यादित. Manufacture, M A N U F A C T U R E, manufacture म्हणजे उत्पादन करणे.
Alcohol based chemicals, A L C O H O L B A S E D C H E M I C A L S, alcohol based chemicals म्हणजे मद्याधारित रसायने. NITI Aayog, N I T I double A Y O G, NITI Aayog म्हणजे भारत सरकारची नीती रचना संस्था. Suggested, S U double G E S T E D, suggested म्हणजे सुचवले. सजेस्टेड हा शब्द सजेस्ट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Maybe, M A Y B E, maybe म्हणजे असू शकते किंवा याचा दुसरा अर्थ कदाचित असाही होतो. Entirely, E N T I R E L Y, entirely म्हणजे पूर्णपणे. Exported, E X P O R T E D, exported म्हणजे निर्यात केले. एक्सपोर्टेड हा शब्द एक्सपोर्ट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Disrupting, D I S R U P T I N G, disrupting म्हणजे व्यत्यय आणणे. Authored by, A U T H O R E D B Y, authored by म्हणजे लिहिलेले. जसं आपण पत्र लिहिताना एखाद्याला आपण आप मी लिहिलं आहे हे सांगण्यासाठी जसं आपला आज्ञाधारक असं सुरुवातीला ओळख करून देतो, त्याचप्रमाणे जसं एखाद्याने पुस्तक लिहिलं किंवा एखाद्याने श्लोक लिहिला, ते मी श्लोक लिहिला हे सांगण्यासाठी ऑथर्ड बाय या शब्दाचा वापर करतात. Stated, S T A T E D, stated म्हणजे नमूद केले. Misgivings, M I S G I V I N G S, misgivings म्हणजे शंका किंवा संकोच. Exploring, E X P L O R I N G, exploring म्हणजे शोध घेणे. Extracted, E X T R A C T E D, extracted म्हणजे काढलेले. एक्स्ट्रॅक्टेड हा शब्द एक्स्ट्रॅक्ट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Domestic market, D O M E S T I C M A R K E T, domestic market म्हणजे देशांतर्गत बाजार. Residual, R E S I D U A L, residual म्हणजे उरलेले किंवा अवशेष. Meal, M E A L, meal म्हणजे पिठासारखा भाग. मील हा शब्द जो आपण सूर्यफुलाचं तेल किंवा सोयाबीनचं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल जेव्हा तयार करतो, त्यामधून तेल काढून घेतल्यानंतर जो काही भाग उरतो त्याला मील असे म्हणतात. Counters, C O U N T E R S, counters म्हणजे विरोध करतो किंवा प्रतिउत्तर देतो. Proposal, P R O P O S A L, proposal म्हणजे प्रस्ताव. Solvent, S O L V E N T, solvent म्हणजे विद्रावक. Grown, G R O W N, grown म्हणजे वाढवलेले. Feasible, F E A S I B L E, feasible म्हणजे शक्य किंवा व्यवहार्य. Bring, B R I N G, bring म्हणजे आणणे. Take back, T A K E B A C K, take back म्हणजे परत घेणे.
Freight, F R E I G H T, freight म्हणजे वाहतूक खर्च. Freight cost, F R E I G H T C O S T, freight cost म्हणजे वाहतुकीचा खर्च. Cultivating, C U L T I V A T I N G, cultivating म्हणजे शेती करणे किंवा पिकवणे. C R U S H, crush म्हणजे दाबणे किंवा काढणे. क्रश हा शब्द येथे तेलासाठी वापरला आहे. Annually, A double N U A double L Y, annually म्हणजे दरवर्षी. Consumed as feed and food ingredient, C O N S U M E D A S F double E D A N D F double O D I N G R E D I E N T, consumed as feed and food ingredient म्हणजे चारा व खाद्य घटक म्हणून वापरले जाते. Consumed, C O N S U M E D, consumed म्हणजे वापरले गेले किंवा खाल्ले गेले. Ingredient, I N G R E D I E N T, ingredient म्हणजे घटक. Way below, W A Y B E L O W, way below म्हणजे खूप खाली. Humongous, H U M U N G O U S, humongous म्हणजे खूप मोठा किंवा विशाल. Swineherd, S W I N E H E R D, swineherd म्हणजे डुकरांचा कळप. Poultry flock, P O U L T R Y F L O C K, poultry flock म्हणजे कोंबड्यांचा कळप. This kind of, T H I S K I N D O F, this kind of म्हणजे अशा प्रकारचा. Slash, S L A S H, slash म्हणजे मोठी कपात करणे. Palm, P A L M, palm म्हणजे पाम तेल. Sunflower oil, S U N F L O W E R O I L, sunflower oil म्हणजे सूर्यफूल तेल. Further, F U R T H E R, further म्हणजे आणखी. Squeeze, S Q U double E Z E, squeeze म्हणजे दाब टाकणे. Margins, M A R G I N S, margins म्हणजे नफा मर्यादा. Compete, C O M P E T E, compete म्हणजे स्पर्धा करणे. Break even capacity, B R E A K E V E N C A P A C I T Y, break even capacity म्हणजे खर्च भरून येणारी क्षमता. Shutdown, S H U T D O W N, shutdown म्हणजे बंद करणे. Altogether, A L T O G E T H E R, altogether म्हणजे पूर्णपणे. Quintal, Q U I N T A L, quintal म्हणजे एकक. तर एक क्विंटल म्हणजे किती असतो ते बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर एक क्विंटल बरोबर शंभर किलो. शंभर किलोचा मिळून एक क्विंटल होतो. Surge, S U R G E, surge म्हणजे वाढ.
Acreage, A C R E A G E, acreage म्हणजे लागवडीखालील क्षेत्र. Fore, F O R E, fore म्हणजे पुढे किंवा अग्रस्थानी. Edge, E D G E, edge म्हणजे कड किंवा धार किंवा मर्यादा किंवा आघाडी. Edge closer, E D G E C L O S E R, edge closer म्हणजे जवळ पोहोचणे. Fruition, F R U I T I O N, fruition म्हणजे फळ मिळवणे किंवा यशस्वी अंमलबजावणी. Why these two agri industries are wary about India U S trade deal हे आर्टिकल वाचण्या अगोदर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला ते वाचण्यासाठी खूप मदत करेल, कारण यामध्ये आपण या आर्टिकल्समध्ये असणारे सर्व अवघड शब्द आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ या व्हिडिओमध्ये आपण दिला आहे. त्यामुळे तुमचा खूप वेळ वाचेल. यामध्ये अवघड असणारे शब्द आणि त्यांचा अर्थ शोधण्यामध्ये तुमचा थोडासुद्धा वेळ जाणार नाही. धन्यवाद.